नमस्कार, मी नाट्यप्रेमी स्वप्निल परब पाट. मुंबईतील चाकरमान्यासाठी एक सुवर्ण संधी, एक खुशखबर हा. दिनांक 11 ऑगस्ट, वार रविवार, सकाळी ठीक 11 वाजता शिवाजी मंदिर हॉल, दादर येथे कोकणातील दिग्गज कलाकार एकत्रित येऊन आर्य चाणक्य अर्थात विषकन्या ह्यो संयुक्त दशावतार होतलो. आणि ह्या नाट्यप्रयोगात एक विशेष आकर्षण म्हणजे आपल्या दशावतार कारकिर्दीत प्रथमच आर्य चाणक्य ही आव्हानात्मक भूमिका मास्टर दादा राणे Konaskar यांचे बंधू लोकप्रिय राजा उदय राणे Konaskar साकारतले. त्यामुळे तुम्ही ह्या नाट्यप्रयोगाचो सगळ्यांनी अवश्य लाभ घ्या. पुन्हा एकदा आमच्या मुंबईच्या चाकरमान्यासाठी पुन्हा एकदा विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर आपली तिकीट बुक करा आणि ह्या नाट्यप्रयोगाचो अवश्य लाभ घ्या. या नाट्यप्रयोगात तुमका सगळेच आपल्या कोकणातील दिग्गज कलाकार एकत्रित बघूक मिळतले, अशी तुमका मनपूर्वक विनंती. धन्यवाद.